आज आहे ना रविवार आणि रविवारचा जो दिवस आहे ना तो थोडासा 10-15 मिनिटं जरा उशिराच उठले. काम थोडं हळूहळू चाललेलं होतं, पण सकाळचं अंगण वगैरे छान झाडून घेतलं आणि लगेचच म्हटलं कंटाळा न करता आपण आहे ना छान असं फ्रेश होऊन घ्यावात. आंघोळ वगैरे केली. आज हेअर वॉश पण करायचा होता आणि त्यानंतर काय करायचं होतं ना मला, माझे आहेत ना पीठ संपले होते ज्वारीचं आणि गव्हाचं. तर ते पीठ आहे ना मला व्यवस्थित चाळून वगैरे डब्यांमध्ये छान असं भरून ठेवायचं होतं. कारण का तर एकदा आपण पीठ वगैरे छान चाळून वगैरे डब्यांमध्ये भरलं ना तर मग पुढचे 7-8 दिवस तरी आपल्याला काही पिठाचा ताण राहत नाही, दळण वगैरे करावं लागत नाही. आणि दोन्हीही पीठ मी असे छान असे डब्यात भरून ठेवणार आहे. डब्बे मी आदल्या दिवशी छान असे घासून वगैरे छान ठेवलेले होते, त्याच्यामुळे आज आहे ना हे काम माझं कमी पडलं आणि कमी झालं आणि मी पटकन डब्बे घासलेले असल्यामुळे या कामाला लगेचच सकाळी सकाळी लागले आणि म्हटलं पहिलं हे काम करून घ्यावात. एकदा ते मागं राहिलं तर मग ते तसंच राहून जाईल. आणि बाहेर आले तर काय तर छान असं ऊन पडलेलं होतं आणि आज आहेत ना भरपूर कपडे होते धुण्यासाठी. आज रविवार म्हटलं तर आपल्याला कसलीच सुट्टी नसती. उलट रविवार सुट्टीचा असतो, पण आपल्या गृहिणींसाठी आहे ना रविवार हा भरपूर कामाचा असतो. खूप सगळी कामं आपल्याला पडलेली असतात. इथेच पहा ना, भली मोठी कपडे असतात, मुलांचे शाळेचे 2-2 ड्रेस असतात, आपले काही कपडे असतात, एक्स्ट्राचे काहीतरी कपडे निघतात आणि या सगळ्या छोट्या-मोठ्या कामामध्ये आहे ना आपला दिवस रविवार कसा जातो काहीच कळत नाही. आणि मी पटापट कपडे वगैरे धुवून घेतले आणि उन्हामध्ये वाळत घातले. आणि सध्या काय होत आहे ना, दुपारी छान कडक ऊन पडतं आहे आणि संध्याकाळी मात्र पाऊस होत आहे. पण कपडे वाळत आहेत हे खूप चांगलं. आणि कपडे वगैरे धुवून झालेले होते माझे आणि सकाळपासून काम वगैरे चालूच होतं. तसं सकाळी नाश्ता वगैरे माझा सगळा व्यवस्थित झालेला होता. पण आहे ना सकाळपासून काम आवरून आता मात्र भूक लागत असते आणि त्याच्यामुळंच भूक लागली म्हणून मी काय केलं पटकन जेवणामध्ये आहे ना मस्त अशी शेपूची भाजी बनवणार होते आणि शेपूच्या भाजीसोबत आहे गरम गरम ज्वारीची भाकरी बनवणार होते. आणि शेपूची भाजी आणि भाकरी अशी जर गरम गरम जर खाल्ली ना खरंच पुढचं काम करण्यासाठी जो उत्साह पाहिजे ना तो शरीरात लगेच येऊन जातो. आणि सकाळपासूनच आपण कामाची धगधग वगैरे चालू असती आणि कधी जेवणाचा टाईम होतो, स्वयंपाक बनवण्याचा, कधी 11 वाजतात, कधी 12 वाजतात कळतच नाही. आणि सकाळचा टाईम इतका फास्ट निघून जातो, कधी 10चे 11 आणि 11चे 12 होतात कळतच नाही. आणि मग मी इथे काय केलं, पटकन अशी भाकर वगैरे छान बनवून घेतली आणि भाकरीसोबत आहे ना मला इथे लगेच शेपूची भाजी देखील बनवायची होती.
तर ती शेपूची भाजी मी अशी छान अशी बारीक बारीक एकदम बारीक कट करून घेतली आणि छान लगेच शेपूच्या भाजीची इथे तयारी करून घेतली. भाजी बनवण्यासाठी जे काही साहित्य लागत होतं ना तर ते मी जवळच ठेवलेलं होतं आणि एवढ्यात काय होत आहे ना, पावसामुळे आहे ना भाज्यांमध्ये खूपच माती असते, त्याच्यामुळे आहेत ना या भाज्या आहेत ना 2-3 वेळा तरी पाण्याने स्वच्छ धुवून काढाव्या लागतात. नाहीतर असं वाटतं की भाजी शिजायला टाकल्याच्या नंतर थोडीशी कचकच वगैरे लागेल की काय, म्हणून खात्री करून आहे ना या भाज्या व्यवस्थित धुवूनच मग शिजण्यासाठी कढईमध्ये टाकाव्या लागतात. आणि शेपूची भाजी मी सिंपल पद्धतीनेच बनवणार होते. लसूण, हिरवी मिरची आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे तेलामध्ये छान परतून घ्यायचे आणि त्यानंतर आहे ना भिजलेली 2 ते 3 चमचे मूग डाळ असते ना ती या तेलामध्ये छान एक 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची. 2 ते 3 मिनिटे थोडीशी डाळ वगैरे परतून झाली ना की लगेच त्यामध्ये भाजी टाकून घ्यायची आणि इथं छान अशी गरमागरम भाकर आणि शेपूची भाजी माझी तयार झाली. जेवण वगैरे छान केलं, मुलांनीही छान जेवण वगैरे केलं आणि त्यांचा खेळ काही संपतच नव्हता. सकाळपासून खेळत आहेत तरी पण त्यांना खेळण्यासाठी त्यांचं मनच भरत नाही खेळण्यासाठी. बाहेर ते बॅडमिंटन वगैरे पण खेळून आलेले आहेत. बाहेरून खेळून आल्याच्या नंतर ते घरात पण असे गेम काहीतरी खेळत आहेत त्यांचा त्यांचा. भरपूर सगळ्या खेळणी त्यांनी खाली काढलेल्या होत्या. आणि रविवार आपण म्हणतो पण रविवारची ही सगळी कामं एक्स्ट्राची वाढून जातात आणि शेवटी आता लेकरच आहे आणि त्यांना खेळायला खूप आवडतं. तर म्हटलं यांचा आता खेळ बंद करावात आणि जरा यांना अभ्यासाला बसावं. आणि म्हणून मी काय केलं, जेवण वगैरे झालेलं होतं, थोडंसं मलाही बसावंसं वाटलं होतं, म्हणून बसल्या बसल्या मुलांचा थोडासा अभ्यास घेतला. आणि इथे पहा त्यांचा अभ्यास चालू आहे आणि अभ्यास ते छान करत असतात. एकदा बसा म्हटलं की अभ्यासाला बसून जातात, पण बसूपर्यंत आहेत ना खूप त्यांचे नखरे चालू असतात. तर तेच म्हटलं एकदा त्यांचे पेपर पण जवळ आलेले आहेत, थोडी थोडी रिव्हिजन वगैरे देऊन घ्यावात. तसे मुलांना ट्युशन आहे, शाळेत पण करतात, पण आपल्या एक मनाची समाधान असते ना की आपण मुलांचं पाहावा नेमकं त्यांना जमतंय की काय. आणि म्हणूनच मग आज मी त्यांच्या अभ्यासासाठी इथे बसले होते आणि पुढचे काही दिवस तरी पेपर होईपर्यंत तरी त्यांचं अभ्यास थोडासा घ्यावाच लागेल, म्हणजे आपल्या देखील माझ्या देखील मनाला समाधान वाटतं. आणि त्यानंतर आहे ना त्यांचा अभ्यास वगैरे घेऊन झाला आणि जेवलेली भांडी वगैरे मी छान इथे घासून घेतली आणि भांडी वगैरे घासून घेतली. किचन वगैरे माझा आवरायचा तसाच राहिलेला होता म्हणून मग तो एकदा साफ केला.
छान असा किचन ओटा घासून वगैरे पाण्याने स्वच्छ धुवून घेतला, पाणी वगैरे वायपरनी त्याचं काढून घेतलं आणि स्वच्छ कपड्याने एकदा किचन ओटा पुसला ना म्हणजे तो आपल्याला संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी एकदम रेडी मिळतो. आणि मग संध्याकाळचा स्वयंपाक करताना आपल्याला कुठलाही इथे कंटाळा येत नाही ना, आपण पुढचे कामं पटपट करायला लागतो. ते काम माझं आवरून झालं नाही तर लगेचच मग मला मुलं इथून खेळून उठली आणि म्हटलं आता चला मग आता फरशी पुसण्याचं काम आपण करून घ्यावात. फरशी पुसून झाली आणि कधी 4-5 वाजतात कळालंच नाही. आभाळ वगैरे जरा जरा भरायला लागलं, वारा वगैरे सुटला. म्हटलं आता चला आता कपडे आपण काढून घ्यावात आणि हे कपडे आहेत ना व्यवस्थित घड्या वगैरे करून ठेवावात. आज आहे ना कपडे एकदम छान कडक सुकले होते, त्याच्यामुळे तो एक आनंद वेगळाच होता. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.